हो हो, आता फोन ठेव. <laughs> आईचा फोन होता. बहिणीचं लग्न ठरलंय ना. फर्निचर खरेदीसाठी अनेक शॉपमधल्या सेल आणि डिस्काउंटबद्दल बोलत होती. अहो, या सेल आणि डिस्काउंटच्या मोहात आपण टिकाऊ नाही, टाकाऊ फर्निचरची खरेदी करतो. मजबूत आणि लाँग लाईफ फर्निचरसाठी माझ्या विश्वासाचं एकच नाव, Samarth furniture mall.
Samarth furniture and mall, Ghulewadi, Sangamner, Sugaon Budruk, taluka Akole, जिल्हा अहमदनगर.
मराठी चित्रपट अभिनेते प्रसाद ओक हे कुटुंबासह साईचरणी नतमस्तक झालेत. तर राज्य आणि मराठी चित्रपटसृष्टीसाठी त्यांनी प्रार्थना केली आहे. अभिनेता प्रसाद ओक हा आपल्या कुटुंबासह शिर्डीतील साईबाबांच्या दर्शनासाठी पोहोचला होता. यावेळी त्यानं काही विशेष गोष्टी शेअर केल्या. मराठी चित्रपटसृष्टीतील अभिनेता प्रसाद ओक आता पुन्हा एकदा चर्चेत आला. तो नुकताच साईबाबांच्या दर्शनासाठी शिर्डीला आला होता. या पवित्र स्थानाबद्दल बोलताना त्यानं असं म्हटलंय की कितीही ठरवलं तरी बाबांच्या दर्शनासाठी येणं होत नाही जोपर्यंत साईबाबांचं बोलावणं येत नाही. आज साईबाबांचं बोलावणं आलं आणि शिर्डीत येणं शक्य झालं. तर साईबाबांच्या समाधीचं दर्शन घेऊन मनाला शांती आणि समाधान मिळालं असंही प्रसाद ओक यानं म्हटलंय.
नमस्कार, मी प्रसाद ओक. असं म्हणतात की बाबांचं बोलवणं यायला पाहिजे. आपण किती ठरवलं की जायचं जायचं आहे तरी काही ना काहीतरी प्रॉब्लेम येतो आणि जाणं होत नाही. पण एकदा बाबांच्या मनात आलं, त्यांचं बोलवणं आलं की येणं होतंच. तसं यावेळेला बाबांचं बोलवणं आलं आणि ते आमचे मित्र संग्रामजी यांच्या साह्याने ते बोलवणं आलं आणि आज इथे शिर्डीत दाखल झालो आहे. साईबाबांचं दर्शन झालं, दराडे साहेब पण सोबत आहेत. सकाळी सकाळी इतकं प्रसन्न वाटलं त्या मूर्तीकडे बघून, इतकं भारावून जायला होतं, असं काहीतरी काळजात असं गलबलून येतं तिकडे बघितल्यानंतर. फार मोठा काहीतरी आशीर्वाद देत आहेत बाबा असा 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 फील येतो त्या मूर्तीकडे बघितल्यानंतर. त्यामुळे आज फार प्रसन्न वाटतंय. सकाळी सकाळी शिर्डीमध्ये आलो, अत्यंत प्रेमाने त्या सगळ्यांनी स्वागत केलं आणि बाबांचं दर्शन इतक्या जवळून झालं. परिस्थिती सगळीकडचीच बिकट आहे, तेव्हा सगळ्यांना उत्तम आरोग्य दे आणि सगळ्यांना सगळ्यांच्या घरात भरपूर धनधान्य असू दे <laughs> असा आशीर्वाद बाबांकडे मागितला आहे. महाराष्ट्र कायम सुखात नांदत आला आहे आणि उत्तम परंपरेत नांदत आला आहे, तीच परंपरा कायम राहू देत आणि बाबांची कृपादृष्टी महाराष्ट्रावर राहू देत, सगळ्यांवर राहू देत असा आशीर्वाद मागितला. आमच्या कलाक्षेत्रात पण मागचे काही दिवस जरा थोडेसे बिकट होते, पण तेही संकट टळू द्या. तर चांगले चांगले चित्रपट पुन्हा मराठीत यायला लागलेत आणि पुन्हा एकदा मराठी चित्रपटसृष्टीला सोन्याचे दिवस येतील आणि <clears throat> महाराष्ट्राचं सरकार मराठी चित्रपटांना मराठी चित्रपटगृह वेळच्या वेळी आणि मुबलक प्रमाणात उपलब्ध करून देतील अशी आज शिर्डीत आशा व्यक्त करतो. बाबांच्या आशीर्वादाने सगळं काही सुरळीत होईल अशी खात्री वाटते.
मागील काही दिवसांपासून कलाक्षेत्रावरही मोठं संकट ओढावलं होतं. मराठी चित्रपटसृष्टीला पुन्हा एकदा सोन्याचे दिवस यावेत आणि महाराष्ट्र सरकारनं मराठी चित्रपटांना चित्रपटगृहे वेळेत उपलब्ध करून द्यावेत, असंही प्रसाद ओक यांनी म्हटलंय. तर बाबांच्या दर्शनानंतर साईबाबा संस्थानचे उपकार्यकारी अधिकारी भीमराज दराडे यांनी बाबांची मूर्ती आणि शाल देऊन प्रसाद ओक तसेच त्यांच्या कुटुंबियांचा सत्कार केलाय. वृत्तसंकलन विभाग, C news Marathi, Shirdi.
Kute hospital आणि लेप्रोस्कोपी सेंटर, हाडांच्या फ्रॅक्चरच्या सर्व प्रकारच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे सांध्याच्या शस्त्रक्रिया, दुर्बिणीद्वारे गुडघ्याच्या दोरीच्या शस्त्रक्रिया, modular operation theatre, I C U, ventilator, pathology lab, X ray, चोवीस तास औषधालय, generator backup, deluxe, semi deluxe, special, semi special rooms, cashless mediclaim, सर्व प्रकारच्या शासकीय विमा योजना. रुग्णांची आपुलकीने काळजी घेणारं सुसज्ज, स्वच्छ, प्रसन्न रुग्णालय. Kute hospital and laparoscopy centre, Tajnemala, Navin Nagar road, Sangamner, जिल्हा अहमदनगर.